श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्व मैत्रिणींना. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो आपण कसं असतं बघा, रोज मी जर तुम्हाला daily blog टाकले, माझं डेली रुटीन दाखवलं तर तुमच्या घरात पण तेच असणार आणि माझ्या घरात पण तेच असणार. म्हणून तुमच्यापर्यंत एक म्हणजे काहीतरी चांगलं पोचवण्याचा मी प्रयत्न करत असते, जेणेकरून तुमच्या ते उपयोगी पडेल आणि त्यातनं तुम्हाला काहीतरी फायदा व्हावा म्हणून मी आधीमध्ये असं व्हिडिओ टाकत टाकत असते. आणि व्हिडिओ कसे वाढतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवत जावा, कारण तुमच्या कमेंट आले की मला पण बरं वाटतं. आणि व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करायचंसुद्धा विसरून जातं, तर नक्कीच लाईक करत जावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात आपल्या शांतता, Sukh samriddhi राहण्यासाठी मी कोणत्या गोष्टी करते हेच सांगितलेलं आहे आणि तुम्ही पण त्या गोष्टी फॉलो कराव्यात अशी माझी अपेक्षा आहे, कारण त्या गोष्टीमुळे खूप फरक पडतो आणि तुम्हालासुद्धा नक्कीच फरक पडणार. चला तर जास्त काही बोलण्यापेक्षा आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा.
जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधुनी पाहे, असे रामदास स्वामींनी का बरे म्हणले असावे? मनुष्य जन्मच आहे मुळी महाचमत्कारिक, षड्रिपूंनी भरलेला, जे आहे ते सोडून जे नाही त्यामागे धावणारा. पण यामुळे माणूस आत्मिक समाधानाला मात्र पारखा होतो. अधिकाधिकच्या पाढ्यांमध्ये वजाबाकीचे ग्रहण कधी लागते हे त्याचे त्यालाच उमगत नाही. अविरतपणे हव्यासाचा बिनलगामी अश्व त्याच्या मानगुटीवर घोडदौड करत असतो आणि या प्रवासाला अंत नाही. त्यामुळेच कधीकधी असे वाटते की अज्ञानातच खरे सुख आहे. सुख म्हणजे नेमकं काय असतं कुणालाच ते कळत नाही. अवतीभोवती असूनसुद्धा कुणालाच ते मिळत नाही. कुणास वाटे मुलगा व्हावा, कुणास वाटे मुलगी व्हावी, कुणी शोधतो एकांताला, कुणास वाटे सलगी व्हावी. प्रश्न सोडण्या जीवनातले, हवी कुणाला दौलत ज्यादा, आधार मिळावा म्हणून येथे कुणी मागतो प्रेमळ दादा. आब राखण्या हवाच असतो कुणास घोडा कुणास गाडी, रंग उधळण्या रुबाबात ते हवीच असते कुणास माडी. हाती नोकर चाकर ठेवून कुणास वाटे मालक व्हावे, भुकेल्यास ती भाकर देऊन कुणास वाटे पालक व्हावे. कुणी पोसते तन मनाला, एकच मनीषा बहरायची, आयुष्य लावूनच पणाला साऱ्या ऋतूत मोहरायची. अतूट नाते कुणास हवेसे, कुणास नाते बंधन वाटे, विसरुनी नाती गोती कोणी उगाच जपती बाभूळ काटे. दुःख वेदना झेलीत पेलीत मीन राखतो मुकाट कोणी, कुणी होतसे सैल बोलुनी सोडित नीरव गाठ जनी. सुख शोधण्या सर्व निघाले घेऊन हाती दुःख दिवा. ठेवा तनमन प्रसन्न दोन्ही आणि मिळुद्या जीव शिवा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. घर नेहमी प्रसन्न ठेवण्यासाठी किंवा घरात लक्ष्मी येण्यासाठी मी काय करते हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे स्वच्छता. स्वच्छता ही देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. जिथे स्वच्छता, नीटनेटकेपणा असतो तेथेच देवी लक्ष्मीचा वास असतो. जेथे स्वच्छता नसते तेथे देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी वास करते, जिला आपण अक्काबाई असे म्हणतो. आणि तिच्या येण्याने घरात आजारपण, दारिद्र्यता, पैशाची कमतरता, अन्नधान्याची कमतरता, वाद, तंटे, कलह, भांडण, द्वेष, मत्सर, चिडचिड, नकारात्मक विचार घरामध्ये घुसतात आणि घरातील वातावरण बिघडवतात. पती पत्नींचे संबंध, नाते टोकाला जाते आणि घराचा नायनाट होतो. त्यामुळे घरामध्ये वेळोवेळी स्वच्छता ही झालीच पाहिजे. घराचा कानाकोपरा स्वच्छ, नीटनेटका, चकचकीत असलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील आणि घरातून अलक्ष्मी निघून जाईल. त्यानंतर अतिथींचा आदर आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. अतिथी देवो भव. आपल्या घरामध्ये कोणताही पाहुणा किंवा ओळखीची व्यक्ती आली तर तिचे व्यवस्थित स्वागत, पाहुणचार झाला पाहिजे. आपल्या घरात येणारा कोणताही व्यक्ती उपाशी जाता कामा नये. त्याचे व्यवस्थित पोट भरून जेवून संतुष्ट होऊन तो आपल्या घरातून गेला पाहिजे. कारण तो संतुष्ट झाला तरच त्याचा आत्मा समाधानी राहील आणि त्याचा आत्मा शांत झाल्यामुळेच त्याच्या आत्म्याचा आशीर्वाद आपल्याला लागेल. कोणीही आपल्या घरामध्ये येऊ दे, अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत आपण त्यांचा पाहुणचार हा व्यवस्थित करायचाच आहे. कोणीही आपल्या घरात येऊन आपल्याला शिव्या श्राप देता कामा नये. त्यानंतर येते ती म्हणजे आपली वाणी. वाणी चांगली असावी, कारण तोंडग्या माणसाला कोठेही जागा नसते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला बोलताना 10 वेळा नव्हे तर 20 वेळा विचार करावा, कारण तोंडातून निघालेला शब्द आणि बाणातून निघालेला तीर परत घेता येत नाही. आणि माणसाच्या शब्दांमुळे समोरच्या व्यक्तीचे मन तुटले जाते आणि सगळं जोडता येतं पण मन जोडता येत नाही. आपल्या वाणीवर, आपल्या कर्तृत्वाची समोरच्यावर छाप पडत असते. समोरचा कसाही असू द्या, आपण बोलताना विचार करून बोलायचे, नाहीतर तो तसा आहे म्हणून मी पण असं बोललो, मग त्याच्यात आणि तुमच्यात काहीच फरक राहत नाही. काही लोकांचा स्वभाव मरेपर्यंत बदलत नाही, त्यामुळे आपण तो बदलण्याचा प्रयत्न करू नये. आपण आपल्यातच बदल करावा. आणि काही सुचत नसेल तर मौन धारण करावे, गप्प बसावे. त्यामुळे आपल्या घरातील वातावरणही बिघडत नाही आणि त्यामुळे काय होतं तर आपल्यालाही मानसिक त्रास होत नाही आणि आपलं पण आणि समोरच्याचं पण डोकं शांत राहतं. त्यामुळे गप्प बसलेलं किंवा तिथून निघून गेलेलं कधीही चांगलं. आपल्या वाणीमुळे कोणाचे मन दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर येतं ते देवघर. घरामध्ये देवघर असावे आणि तेही प्रशस्त व सुटसुटीत आणि स्वच्छ. देवघराची दिशा कोणतीही असो, देवघरातले देव मात्र स्वच्छ व देवघराच्या आजूबाजूची जागासुद्धा स्वच्छ असावी. आपल्या घरात दररोज देवपूजा ही झालीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती झालीच पाहिजे. 10 मिनिटे का होईना देवासमोर बसून देवाची कोणतीही साधना, मंत्र जप झालाच पाहिजे. देवघराच्या बाबतीत घ्यावयाची काळजी म्हणजे देवघरामध्ये एकाच देवाच्या अनेक मूर्ती, फोटो असू नयेत. तसेच आपल्या देवघरातील देव इटलेले, काळे पडलेले, तुटलेले, फुटलेले असू नयेत. यामुळे आपण केलेल्या देवपूजेचे पुण्य लागण्याऐवजी दोषच लागतात. फक्त सणवार असेल त्यावेळेस देवांना आंघोळ घालण्याची खूप लोकांची सवय किंवा पद्धत आहे. तसं न करता रोजच्या रोज देवपूजा ही केलीच पाहिजे. यामुळे वातावरणातील लहरींमध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यास मदत होते. दररोज आपल्या घरामध्ये घंटानाद, शंखनाद हा करावा. दररोज देवासमोर कापूर जाळावा. सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ जाळला तरी चालेल. देवपूजा करण्या अगोदर मंदिरातील दिवा प्रज्वलित करून मग देवपूजा करावी. देवांना एकत्र आंघोळ घालू नये. देवांची आंघोळ झाल्यानंतर त्यांना कॉटनच्या कपड्याने स्वच्छ कोरडे करून घ्यावे, कारण देवांच्या अंगावर पाणी साठून त्या पाण्याने देव काळे पडू शकतात. रोज आपल्या घरामध्ये जे ताजे अन्न शिजलेले असते त्याचा देवांना एक वेळ नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भक्तिगीते. नेहमी सकाळी लवकर उठावे व रात्री लवकर झोपावे. लवकर झोपल्यामुळे सकाळी लवकर जाग येते आणि लवकर जाग आल्यामुळे आपली कामेही वेळेत होतात आणि सकाळचं वातावरणच एवढं फ्रेश असतं ना की आपला दिवससुद्धा फ्रेश जातो. तसंच मनही प्रसन्न राहतं. आणि तसं तर सकाळचं वातावरण आपल्या आरोग्यासाठी तर चांगलंच असतं. त्यामुळे कामही वेळेत, वातावरण प्रसन्न, मन प्रसन्न, दिवससुद्धा फ्रेश आणि वेळेचीसुद्धा बचत. सकाळी उठल्या उठल्या देवाची गाणी, उदाहरणार्थ भक्तिगीते, मंत्र, स्तोत्र टीव्हीवर किंवा मोबाईलवर आपल्याला ऐकू येईल इतक्या आवाजात लावायची, नाहीतर शेजाऱ्या पाजाऱ्यांची झोप मोड करायची नाही, एवढा मोठा आवाज करायचा नाही. अशी गाणी लावल्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं आणि काम करताना आपल्याला कंटाळा येत नाही, उलट उत्साह येतो आणि कामही पटकन होतात. आपण सुद्धा न कळत न कळत ते मंत्रस्तोत्र जप आपल्या तोंडातून उच्चारत असतो. तेवढीच आपली ही देवाची सेवा किंवा धार्मिक कार्य आपल्या हातून होते. त्यानंतर सडा रांगोळी दररोज करावी, कारण असं म्हटलं जातं की दारावरून घराची परीक्षा होत असते. त्यामुळे आपलं अंगण स्वच्छ नीटनेटकं असावं. दारात विस्कटलेल्या चपला, बूट असू नयेत. दरवाजावर वाळलेली तोरणे असू नयेत. तोरण आपण लावली की 1 ते 2 दिवसानंतर लगेच काढावेत. वाळलेल्या तोरणामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते. आपल्या घराचा दरवाजा तुटका फुटका असू नये. त्या दरवाजावर जाळी, जळमटे किंवा धूळ साचलेली असू नये. दर 4 ते 5 दिवसांनी दरवाजा व चौकट पुसून घ्यावी. दरवाजावर हळद व कुंकू कालवून शुभ लाभ आणि मधोमध स्वस्तिक हे चिन्ह काढलेले असावे. दारात छोटीशी का होईना रांगोळी असावी. रांगोळी काढत असताना शुभचिन्हांचा वापर करावा. जसं की स्वस्तिक, ओम, गायत्री पद्म, लक्ष्मी पद्म, श्रीयंत्र, गोपद्म, कमळ, अष्टदल कमळ इत्यादी. उंबऱ्याला दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला हळदीचे लेपन करावे. हळदीमध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा गुलाब पाणी यांचा वापर करून त्याचे लेपन बनवून उंबऱ्याला लावावे. उंबऱ्यावर लक्ष्मीची पावले स्वस्तिक काढावे. बाजारातून रेडीमेड आणून चिटकवला तरी चालेल. दररोज घरामध्ये गोमूत्र शिंपडावे, कारण गायीच्या पोटात 33 कोटी देव असतात असे म्हणतात. गायीच्या गोमूत्रामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी कमी होते, शुद्धता वाढते. म्हणून तर आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा याग असेल तर गुरुजी आधी गोमूत्र शिंपडायला सांगतात. रोज फरशी पुसत असताना फरशी पुसायला आपण जे पाणी घेतो त्यामध्ये खडे मीठ आणि हळद घालावे. हळदीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच हळद ही जंतुनाशक आहे. म्हणून आपण लहान असताना आपल्याला जखम झाली किंवा खरचटलं, आपली आई आजी आधी जखम धुवून त्यावर हळद लावायची. तसेच खोकला लागल्यावर आपल्याला घशामध्ये व्हायरल इन्फेक्शन असते, त्यामुळे दूध व हळद मिक्स करून प्यायला देतात किंवा कोरडी हळद आणि पाणी प्यायला देतात किंवा हळकुंड भाजून त्याची पावडर प्यायला देतात. आणि भरपूर देवांना सुद्धा हळदीचा मान आहे, जसं की बाळूमामा, हलसिद्धनाथ, खंडोबा, स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा पिवळा कलर खूपच आवडतो. म्हणून तर आपण गुरुवारी पिवळी कपडे घालतो, उंबऱ्याला हळदीचे लेपन करतो, महाराजांना पिवळ्या कलरचे फूल वाहतो. आणि मिठाचा संबंध समुद्राशी आहे आणि लक्ष्मी ही समुद्रमंथनातून तिचा जन्म झाला आहे. त्यामुळे लक्ष्मीला समुद्रातील वस्तू प्रिय आहेत, जसं की मोठं मीठ किंवा पहाडी नमक, खडं मीठ, कवड्या, शंख, गोमती चक्र इत्यादी. त्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते. लक्ष्मी प्राप्ती व्हावी त्यासाठीच पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसतात. तसेच अमावस्या पौर्णिमेला खडे मीठ बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये थोडे थोडे टाकावे. घर नेहमी प्रसन्न ठेवण्यासाठी घरामध्ये इंडोर झाडे असावीत की ज्यामुळे त्या झाडांकडे बघितले की आपल्याला व बाहेरून येणाऱ्या लोकांनाही प्रसन्न वाटेल. बाहेरून येणाऱ्या लोकांच्या मनामध्ये असणारी निगेटिव्हिटीला झाडांकडे बघितल्यामुळे नष्ट होते आणि टवटवीतपणा बाहेरून येणाऱ्या लोकांचे मन वळविण्यास प्रयत्न करते किंवा प्रसन्न ठेवण्यास प्रयत्न करते. आपण सुद्धा घरामध्ये वावरत असताना, घरामध्ये ये जा करताना त्या झाडांकडे बघून प्रसन्न व समाधान वाटते. त्यामुळे घरामध्ये एक किंवा दोन झाडे इंडोर असावीत. काही नसेल तर असं मनी प्लांट लावलं तरी चालेल. आता मी जागा नाही आहे तरी खिडकीला असं बारड्या त्या रंग कलरच्या बांधलेल्या आहेत आणि दोन मी झाडे लावलेले आहेत. आवड असली की सवड ही होते, लक्षात ठेवा. त्यानंतर येतो तो समंजसपणा. घरामध्ये एकमेकाबद्दल आदर हवा, नाही की गैरसमज एकमेकाबद्दल असू नयेत आणि गैरसमज एकमेकात होतील असे घरातील कोणत्याच व्यक्तीने वागू नये याची काळजी घ्यावी. कारण गैरसमजाचे भूत जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर बसलं तर मग संसार आणि घर विकोपाला जातो, नाती तुटतात, घरातील वातावरण बिघडते, कलह, तंटा, वाद विवाद होतात, वातावरण बिघडून अलक्ष्मीचा घरामध्ये वास होतो. आमची आजी याबद्दल एक म्हण म्हणायची. लक्ष्मी म्हणते भगवान विष्णूंना की ज्या घरामध्ये नवरा बायको भांडत असतात आणि त्याचवेळी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू त्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ येतात व त्या दोघा नवरा बायकोंची भांडणे बघून माता लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणते, धन्या लक्ष्मीचा कावा, चला धन्या आपण आपल्या घरला जावा. म्हणून म्हणतात बघा की आपण घरामध्ये जे बोलतो ते घराच्या भिंतीसुद्धा ऐकत असतात, भिंतींनासुद्धा कान असतात असं म्हणतात. आणि आपण आपल्या घरामध्ये जे बोलू किंवा वागू तसंच वातावरण आपल्या घरामध्ये होते. नवरा बायकोने कोणतीही गोष्ट एकमेकापासून कधीही लपवू नये. सगळ्या गोष्टी एकमेकांना विश्वासात घेऊन कराव्यात. प्रत्येकाने वागत असताना आपल्या मनाला येईल तसं वागू नये. घरातील वडीलधाऱ्या माणसांचा मान राखावा, कारण घरातील वडीलधारी माणसं हीच त्या घराची शान असतात, ओळख असतात. त्यानंतर येते ती संगत. नवऱ्याने व बायकोने दोघांनीही चांगल्या माणसांची संगत करावी, कारण असं म्हणतात की सोबत गुण संगत गुण होतो. आणि नवऱ्याचे मित्र व्यसनी असतील तर त्यालासुद्धा व्यसन करायची सवय लागू शकते. आणि घरातील कर्ता माणूस व्यसनी बनला किंवा चुकीच्या रस्त्यावर गेला तर मग काय, संपूर्ण घराची आखणी विस्कटते. घरामध्ये परत वाद, तंटा, भांडणे, आर्थिक चणचण भासणार आणि घरातील वातावरण बिघडणार. त्याचा परिणाम आपल्या मुलांच्यावर होऊ शकतो. त्यामुळे घरातील पुरुषांनी संगत करताना चांगल्या मित्रांची करावी. त्याचबरोबर घरातील स्त्रीने सुद्धा संगत करताना विचार करायचा आहे, नाहीतर हल्ली बायकासुद्धा ट्रिपला जाणे, किटी पार्टीला जाणे, वाढदिवस साजरा करणे, शॉपिंगला जाणे, उगाचच उधळपट्टी करणे, हॉटेलला जेवणे किंवा बाहेरचे खाणे, घरात जेवण न बनवणे, बाहेरचे मागवणे, मुलांच्याकडे लक्ष न देणे, घरात लक्ष न देणे, वायफळ पैसा संपवणे यामुळे सुद्धा घरातील वातावरण बिघडू शकते. घरात पैशाची चणचण भासते. घरातील लोकांच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे भांडणे होतात, मुले बिघडतात, साससासऱ्यांच्या नवऱ्यांच्या मनामध्ये किंमत राहत नाही. त्यामुळे घरातील स्त्रीने सुद्धा संगत चांगल्या स्त्रियांची करावी. उणेदुणे काढणे, कमी लेखणे, बरोबरी करणे, हिणवणे अशा स्त्रियांची संगत करू नये. आपल्या घरात जेवढं आहे त्यात समाधानी राहिलं पाहिजे. नाहीतर तिच्या नवऱ्याने तिला हे दिलं, मला तुम्ही दिलं नाही म्हणून भांडत बसू नये. प्रत्येकाची परिस्थिती वेळोवेळी बदलत असते आणि प्रत्येकाची परिस्थितीसुद्धा वेगवेगळी असते आणि थोड्या दिवसाने ती बदलूही शकते आपण प्रयत्न केले तर, आणि जर नाही प्रयत्न केले तर ती बिघडूही शकते. हे लक्षात घरच्या गृहिणीने घ्यायचे आहे. त्यानंतर येते ते खर्चाचे नियोजन किंवा पैशाचे नियोजन. पगार आल्या आल्या तो लगेचच संपवू नये. आज पगार आला तर तो त्यातील थोडे पैसे देवासमोर ठेवून त्या दिवशी त्यातील एक रुपयाही खर्च करायचा नाही. एक दिवस तो तसाच ठेवायचा. आता तर ऑनलाईनमुळे पगार घरात येतच नाही, तो आपल्या बँकेत जमा होतो आणि मग काय, फोनवरून लाईट बिल, केबल बिल लगेच आपण याला त्याला पैसे सोडतो आणि दुसऱ्या दिवशी मग पगार संपला असं होतं. हे सर्वांच्याच बाबतीत होतं, माझ्यापासून तुमच्यापर्यंत. तर असं न करता थोडे पैसे बँकेतून काढून आणून देवासमोर ठेवून देवाला प्रार्थना करायची की या पैशाच्या कामात आम्हाला बरकत भरभराट येऊ दे व आमच्या घरात सुख समाधान समृद्धी ऐश्वर येऊ दे तुझ्या कृपेमुळे. तर बऱ्याच घरात कसं होतं बघा, आज पगार आला की लगेच हॉटेलला खाणे, शॉपिंगला जाणे आणि आलेला पगार 2 दिवसात उडवून टाकणे. मग कसं होतं तर असली की दिवाळी अन नसली की शिमगा तसं होतं. त्यामुळे आलेला पैसा कसा टिकवून ठेवता येईल हे बघितलं पाहिजे. पगार झाला की आधी पगारातील थोडे पैसे बचत म्हणून ठेवायचे आणि राहिलेल्या पैशात आपला खर्च भागवायचा. तसं आपण आपलं नियोजन म्हणजे चार्टच बनवायचा. नाहीतर आलेला पगार संपवायचा आणि नंतर महिनाभर याच्याकडे त्याच्याकडे उसने पैसे मागत बसायचे. कोणतेही कर्ज काढत असताना नवरा व बायको यांनी दोघांनीही एकत्र बसून विचार, संवाद, मत मांडायचे की बाबा आपला पगार एवढा आहे, घरखर्च एवढा आहे, मग आपल्याला एवढा हप्ता पेलेल का? नाहीतर येणं कमी आणि देणं जास्त असं व्हायला नको. याची काळजी घ्यायची आहे आणि वायफळ गोष्टींवर खर्च करणं बंद करायचं आहे. आपल्याला ज्या नको असलेल्या सवयी असतात त्या बंद करायच्या, म्हणजे खर्च आपोआपच बंद होतात व बचतही होते आणि कोणावरही कोणत्याच बाबतीत ईर्ष्या करायची नाही. आणि जरी नवरा बायकोमध्ये कोणतेही वाद झाले, भांडणं झाली तर एकाने जरी ताणवलं किंवा ओढलं तर दुसऱ्याने ढिलं सोडावं. नाहीतर कसं होतं तर मग दोघांनी पण ओढत बसलं तर मग काय होतं तर तुटून जातं. त्यामुळे संसारामध्ये मेन जे असतं ते समंजसपणा, समजूतदारपणा तो दोघातही असायला हवा, तरच संसार सुखी व समृद्ध होतो.